नमस्कार मित्र हो, नमस्कार. मी Adv gaurav borde, तुमचं Adv gaurav borde ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज घेऊन आलो आहे आपण रमाबाई आवास घरकुल योजना. जी योजना आहे ती शासन निर्णय नोव्हेंबर 2000 म्हणजे 15 नोव्हेंबर 2008ला जे शासन निर्णय झाला तेव्हापासून तो लागू झाला आणि शासनाच्या दिनांक 13 एप्रिल 2016च्या मार्गदर्शन सूचनेनुसार इंदिरा आवास योजनेचा जो बदल करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण PMY जी लागू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये लाभार्थी निवडक सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण MECC 2011नुसार सूचना देण्यात आल्या. आता रमाबाई आवास घरकुल योजना 2021चं अनुदान आहे ते नेमकी कोणाला भेटते आणि कोणत्या विभागाकडून भेटतं, तर ते सामान्य न्याय व विशेष सहाय्य विभाग यांनी दिनांक 30 सप्टेंबर 2016 शासन निर्णयानुसार रमाबाई घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्याचे अनुदान सुधारणा करण्यात आली. मग त्याच्यात किती रक्कम भेटते, तर त्या योजने रमाबाई आवास योजनेअंतर्गत शौचालयासह बांधकामासह अनुदान 1,32,000 व नक्षलग्रस्त व डोंगराळ क्षेत्रातील शौचालय बांधकामासह 1,42,000 इतके क्षेत्र इतके रक्कम भेटत असते. त्यानंतर नुसतं शौचालय बांधण्यास लाभार्थ्यांना देण्यात आलेल्या 12,000 प्रतिपूर्ती पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाकडून देण्यात येते. आता याची निवड प्रक्रिया कशी केली जाते किंवा कोणाला भेटलं पाहिजे, तर सगळ्यात आधी प्राधान्य कोणाला दिलं जातं, तर जातीय दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेले जे व्यक्ती असेल, उदाहरण आगीमुळे इतर तोडीफोडी नुकसान झालेले व्यक्ती, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित झालेली अनुसूचित जातीची पात्र व्यक्ती, पूरग्रस्त क्षेत्र ज्याचं असेल ते, घरात कोणीही कमावत नाही अशी विधवा महिला. आता हे अनुदान जे आहे रमाबाई अनुदान ते घरकुल अनुसूचित जाती जमाती व जो नवबौद्ध घटकासाठी आहे. ह्या योजनेअंतर्गत नवीन घरकुल बांधकामासाठी अनुदान दिले जाते.
आता घरकुलाचे अनुदान बांधकाम कसं कसं टप्प्याने दिलं जातं ते आता आपण पाहूया. घरकुलाचे अनुदान घराचे बांधकाम सुरू करताना 50% रक्कम दिली जाते. मिळालेल्या 50% निधीचे उपयोग प्रमाणपत्र सादर केल्यानंतर 40% भेटली जाते. घराचा ताबा घेताना सक्षम पदाधिकारी पूर्णत्वाचा दाखला दिल्यानंतरच 10%. अशा वरीलप्रमाणे अनुदान गृहनिर्माण समिती अध्यक्ष, सदस्य सचिव यांच्या स्वारक्षेने विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी लाभार्थ्यांचे नावे सुरू करण्यात बँकेला खात्यात जमा करण्यात येतं. आता त्याच्या नियमवाटे काय आहे, त्याचे कागदपत्र काय आहे, आपण आता ते पाहूया. तर पहिलं आहे लाभार्थी तो अनुसूचित जाती व नवबौद्ध सर्ववर्गातील असावा. त्याच्यासाठी त्याच्या जातीचं प्रमाणपत्र लागतं. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य म्हणजे डोमेसाईल त्याचं 15 वर्षाचं असावे, ते तहसीलदाराचं म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट आपण म्हणतो. लाभार्थी बेघर असावा किंवा त्याच्याकडे पक्के घर नसावे असं ग्रामपंचायतचं प्रमाणपत्र घेतलं पाहिजे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मर्यादा 1 लाख राहील. उत्पन्नाचे प्रमाणपत्र तहसीलदाराचं म्हणजे आधी तलाट्याचं घ्यायचं, तलाट्याच्या जाऊन आपण हे जे उत्पन्न दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला घेऊन ते तहसीलदारकडून काढून घेतलं पाहिजे. लाभार्थी सामाजिक आर्थिक इत्यादी जात सर्वेक्षण 2011 प्राधान्यक्रम यादीच्या नकाशाबाहेरील आहे का, त्याचं ग्रामपंचायतचं प्रमाणपत्र पाहिजे. आता बऱ्याचशे आपण पाहिलं की रस्त्याच्या अतिक्रमणामध्ये बऱ्याचशा लोकांचे अनुसूचित जाती जमातीचे आपल्या बौद्ध बांधवाचे जे घरं गेली तर ते ह्या रमाबाई आवास योजनेचा ते लाभ घेऊ शकतात. आणि त्याच्यासाठी ग्रामसभेचा आधी विषय द्यायचा, बैठकीत एकदा प्रस्ताव मांडायचा असेल तो तो सरपंचाकडे बैठकीत तारखेच्या 2 दिवस आधी सादर करायचा. अशी ही रमाबाई आवास घरकुल योजना आपण आज पाहिली. आता बऱ्याचशा योजना आहे की ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही, अशा वेगवेगळ्या योजना आहेत. आता पुढच्या भागात आपण शबरी आवास योजना 2022 की ज्या अनुसूचित जमाती जे आदिवासी आपले बांधव आहेत त्यांच्यासाठी जी योजना आहे ती पुढच्या भागात आपण त्याच्याकडं ती मी सांगणार आहे. तर त्याची निधी किती भेटतो ते पण सांगणार आहे. तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.